संपूर्ण जगा देखता ख्रिस्ताला धरी मी, तयाची वार्ता सांगता लज्जा न मानी मी. ख्रिस्तराये मला पामरा तारिले, दिव्य तेज मम मनी घातले. दृष्टी विश्वासे हृदयी पावलो, आनंदी सुखी मी जाहलो.
प्रभू येशू ख्रिस्ताच्या सर्वश्रेष्ठ नामात आपणास अभिवादन. पवित्र शास्त्र बायबलमधून मत्तयकृत शुभवर्तमानाच्या अध्याय 9 व वचन 29मध्ये आम्ही असे वाचतो, तेव्हा त्याने त्यांच्या डोळ्यास स्पर्श करून म्हटले, तुमच्या विश्वासाप्रमाणे तुम्हास प्राप्त हो. दोन आंधळे प्रभू येशू ख्रिस्ताच्या मागे हे ओरडतच चालले की, हे दाविदाच्या पुत्रा, आमच्यावर दया कर. जेव्हा तो घराजवळ गेला तेव्हा ते आंधळे त्याच्याजवळ आले आणि येशू त्यांना म्हणाला, काय तुम्हाला विश्वास आहे की मी हे करू शकतो? ते त्याला म्हणाले, होय प्रभू. तेव्हा प्रभूने त्यांच्या डोळ्यांना स्पर्श करून म्हटले, तुमच्या विश्वासाप्रमाणे तुमच्यासाठी हो. आणि त्यांना दृष्टी आली. प्रभू येशू ख्रिस्ताने दोघांना बरे करून आपल्या ईश्वरत्वाला प्रगट केले. आम्ही ऐकले आहे की पाहाल तर विश्वास ठेवाल, हीच जगाची रीत आहे. परंतु देव म्हणतो, विश्वास ठेवाल तर पहाल. जो कोणी प्रभू येशू ख्रिस्तावर विश्वास ठेवतो, ज्याने मनुष्याच्या उद्धारासाठी स्वतःला वधस्तंभावर अर्पण केले, तर तो तारण पावतो. आपण पण प्रभू येशू ख्रिस्तावर विश्वास ठेवून तारण मिळवावे. देवाजवळ आमची तुमच्यासाठी हीच प्रार्थना आहे.
ख्रिस्तराये मला पामरा तारिले, दिव्य तेज मम मनी घातले. दृष्टी विश्वासे हृदयी पावलो, आनंदी सुखी मी जाहलो.